शिंदखेडा तालुक्यातील खलाणे येथे शेतकरी व व्यापारी बांधवांसाठी अग्रगण्य ठरणाऱ्या महावीर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या नूतन वास्तूचे आज दिमाखात उद्घाटन करण्यात आले. सदर उद्घाटन आमदार व माजी पर्यटन व रोहियो मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आले. सदर उद्घाटनाप्रसंगी उद्योगपती बन्सीलालजी टाटिया हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी दोंडाईचा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नारायण पाटील, Dhule जिल्हा परिषद गटनेता कामराज निकम, Dhule जिल्हा उपनिबंधक संघ संस्थांचे सोपान शिंदे, शिंदखेडा भाजपा तालुका अध्यक्ष रमेश खैरनार आदी पतसंस्थेचे chairman Roshan Tatiya, vice chairman Parasmal Tatiya, संस्थापक रमेशचंद्र टाटिया व संचालक मंडळ उपस्थित होते.
खलाण्याचे जे वीरपुत्र होते, जे शहीद झाले असे योगेश भदाणे यांना मी स्मरण करतो, आदरांजली अर्पण करतो. आज धनतेरस आहे आणि आपल्या ग्रामीण महाराष्ट्रामध्ये, ग्रामीण भागामध्ये जी काय आपली लक्ष्मी असते, जी काय आपली पुंजी असते, तिचं पूजन आपण करतो आणि त्या पूजेमध्ये केवळ सोनं चांदी करत नाही, तर बाजरी असेल, ज्वारी असेल, कापूस असेल, या सगळ्याचं देखील पूजन हे ग्रामीण भागामध्ये शेतकरी करत असतो. मी देखील आज संध्याकाळी धनतेरसची पूजा करणार आहे. म्हणून दिवाळी आपल्या घरी आली, आनंदाचा पर्व आला, आपल्यासाठी सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळीचा सण आहे आणि तो दिवाळी निमित्त मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर योगायोग आहे की काल मी जयपूरला होतो आणि आमच्या टाट्या सेठनी सांगितलं तेरा तारखेला धनत्रयोदशीच्या निमित्ताने, धनतेरसच्या निमित्ताने मी नवीन वास्तूचं उद्घाटन करणार, आपल्याला यावं लागेल. आणि जेव्हा मला आमंत्रण दिलं त्यावेळेस हे कोरोना कोरोनाची भीती फार होती. मी म्हटलं येणार आणि एक मोठं काम तुम्ही उभं केलं आणि आज तो दिवस आला. आपल्या सगळ्यांच्या साक्षीने त्या छोट्याशा ग्रामीण भागामध्ये, छोटेसे गाव खलानेमध्ये एवढी मोठी वास्तू आमच्या महावीर पतसंस्थेने उभं केली, त्याबद्दल जोरदार त्यांच्या टाळ्यांनी अभिनंदन करावं. त्यांनी सुरुवात केव्हा केली? ज्यावेळी शिंदखेडा तालुक्यामध्ये दुष्काळ दुष्काळ एक वर्ष चांगलं आलं, चार वर्ष दुष्काळचे जायचे, अशी परिस्थिती आपल्याकडे सगळी होती. आणि त्या अडचणीच्या काळामध्ये प्रत्येक शेतकरी सुद्धा, मोठा शेतकरी सुद्धा जमीन विकायचा, जमीन गहाण ठेवायचा आणि कुठंतरी व्याजाने पैसा घ्यायचा, ही परिस्थिती असताना महावीर पतसंस्थेने त्यावेळेस सुरुवात केली. आणि सुरुवात करत असताना सर्वसामान्य कष्टकरी, जिसका कोई नहीं उसका महावीर पतसंस्था या भावनेने, ज्याला कोणी मदत करणार नाही, जो अडचणीमध्ये त्याला मदत करण्याचं काम आमची महावीर पतसंस्था करेल, अशा भावनेने त्यांनी या भागामध्ये उभं केलं.